खूप बगर पेपर, काही जसे आहे तसे पेपरमध्ये खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर अवेलेबल आहे. तर तुम्ही बघू शकता, हा आपल्याकडे न्यू हॉलँड 3600 2010चा ट्रॅक्टर अवेलेबल आहे. हा ट्रॅक्टर जसे पेपर आहे तसे देऊ. 2010चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,70,000 रुपयामध्ये द्यायचा आहे फक्त. तुम्ही बघू शकता, पेपर पण आहे, पण मॅन्युअली पेपर आहे, त्याच्यामुळे जसे पेपर आहे तशामध्ये देणार आहे. यानंतर आपल्याकडं VST शक्ती हा 2018चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर रोट्यासहित आपल्याला 2 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, 2018चा ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरचे पण पेपर ओके मिळेल. या ट्रॅक्टरवर जवळपास 1.5 लाख रुपये लोन पण आपण करू शकतो. तुम्ही बघू शकता. यानंतर बगर पेपर स्वराज 735 आहे आपल्याकडं. हा ट्रॅक्टर आपल्याला चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे फक्त. तुम्ही बघू शकता. यानंतर 575 महिंद्रा 2005चा ट्रॅक्टर आपल्याकडे आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला बगर पेपर म्हणून आपण देणार आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, हे आपण जे माहिती सांगतो या बगर पेपरचे ट्रॅक्टर सगळे चालू कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडं जसे पेपर आहे तशामध्ये फार्माट्रॅक आहे एक, फार्माट्रॅक 45, हा 2010चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडं ओके पेपरमध्ये 595 टर्बो आहे, 2008चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला 1,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, MH 21 मध्ये ट्रॅक्टर आहे. त्यानंतर आपल्याला बगर पेपर म्हणून आपल्याला एक 241 ट्रॅक्टर द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, 2008चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. आपल्याकडे आजच परत एक 241 ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 1,10,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. 2008चा ट्रॅक्टर आहे हा पण. तुम्ही बघू शकता, खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा PM model आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, याला खूप जिल्ह्यातून मागणी आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,10,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर महिंद्राचा 365 हा ट्रॅक्टर आपल्याला बगर पेपर म्हणून द्यायचा आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 1 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, हा पण ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. यानंतर आपण 241 मॅसी 241 पॉवर स्टेअरिंग ट्रॅक्टर बघणार आहोत. हा ट्रॅक्टर 2011चा पॉवर स्टेअरिंग ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, power steering oil brake tractor आहे.
यानंतर अर्जुन 605 2014चा ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फक्त 3 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. मित्रांनो, या ट्रॅक्टरवर जवळपास 2.5 लाख रुपये लोन आपण करून देऊ शकतो. 50,000 रुपये डाऊन पेमेंट आणि इन्शुरन्स नावावर करायचा लोन खर्च हा तर वेगळाच लागतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, 2.5 लाख रुपये लोन करून देऊ शकतो आपण आणि 50,000 रुपये डाऊन पेमेंट लागणार फक्त आपल्याला या ट्रॅक्टरसाठी, तुम्ही बघू शकता. यानंतर मॅसी 7250 हा 2012चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पण ओके पेपरमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,70,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. 2012चा ट्रॅक्टर आहे, पेपर ओके आहे मित्रांनो. यानंतर न्यू हॉलँड 4710 2014चा हा ट्रॅक्टर आपल्याकडे पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक मध्ये आलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे, फक्त 2 लाख रुपयामध्ये. या ट्रॅक्टरवर पण जवळपास आपण 1,60,000 रुपये लोन करून देऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडे परत एक न्यू हॉलँड 4710 आहे 2014चा. हा खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. MRF tyre आहे, 14चे टायर आहे, परत power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फक्त 2,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. मित्रांनो, या ट्रॅक्टरवर पण जवळपास 2.5 लाख रुपये आपण लोन करून देऊ शकतो.